तीन पत्ती सरकारचं करायचं काय? जुगारी सरकारचं करायचं काय? जुगारी सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. अपना भिडू, अपना भिडू. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कृषी मंत्र्याचं करायचं काय? कृषी मंत्र्याचा राजीनामा, कृषी मंत्र्याचा राजीनामा, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. या तीन सरकारचं करायचं काय? तीन पत्ती सरकारचं करायचं काय? जुगारी सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याचा सातबारा कोरा, दिव्यांगांना 6 रुपये मानधन, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. अपना भिडू, अपना भिडू.
ए अरे बूम, ए बाबा, इधर से किधर से हाथ सुशील सचिन, सचिन.
बापरे, इतकी मीडिया संभाजीनगरमध्ये डेंजर.
रोले रोले भाई रोले.
मंत्रालय.
वर घे, हे मोबाईल.
2014 ते 2019 पर्यंत आमदार होतो आणि त्यांचं लढण्याचं जे स्टाईल आहे, जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही आहे, त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे. आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत. आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहे तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे. याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. फक्त घोषणाच सरकारची चाललेली आहे. अपंग लोकांसाठी तुम्ही काय देत आहे, ते कशा आपला जीवन जगात आहे, त्यांच्यासाठी ते 6,000 रुपये मानधन देण्याची जी मागणी आहे, माझी तर अशी मागणी आहे की 6,000 रुपयेमध्येही काही होत नाही, कमीत कमी 10,000 रुपये. पण आता बच्चू कडू साहेबांनी हे जे मागणी केलेली आहे की कमीत कमी 6,000 रुपये तर करा. आपण कोट्यवधी रुपये असा फालतूगिरीमध्ये आपण खर्च करत आहे. आणि हे जे लोक जे ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही, आता संपलेलं आहे विधानसभेचं अधिवेशन, त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली आहे, कोणत्या अपंगांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे, महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे. फालतू मुद्दे घेऊन विधानसभेचा वेळ त्यांनी वाया घालवला. आता बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे, आम्ही सुरुवातीपासून आमचं समर्थन त्यांना दिलेलं होतं आणि आज त्याच्या आमच्या शहरामध्ये येत आहे. त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की लवकरात लवकर याचा तोडगा काढा, जे मागणी आहे पूर्ण करा, नाहीतर बच्चू कडू साहेब जे आंदोलन पुकारतील आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि हे आंदोलन कशा प्रकारे तीव्र करता येईल याच्या बाबतीतही आम्ही त्यांना सहकार्य देऊ.
बरं, ते बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड यांनी स्टॅम्पच बनवलाय.
संपलेला विषयावर मी बोलत नाही. माझ्यासाठी विषय संपलेला आहे.
त्यांनी बॉन्ड देऊन तुम्हाला एक प्रकारे ललकारलेलं आहे.
माझ्यासाठी विषय संपलेला आहे. धन्यवाद.
ओके. दिसू द्या. लाल बावट्याचा.
खाली व्हा, खाली व्हा इकडे, खाली व्हा तिकडे. सर सर
इकडे बघा, हे दिसलं पाहिजे.
घोषणा, घोषणा द्या.
घोषणा द्या चांगली. लाल बावट्याचा. गायरान आमच्या हक्काचं. गायरान आमच्या हक्काचं. ऐ कलेक्टर होश में आओ, ऐ सरकार होश में आओ, महसूल मंत्री होश में आओ, मुंबई हाईकोर्ट होश में आओ, अरे मुंबई हाईकोर्ट होश में आओ. गोर गरीब दलितावर अन्याय करणारा सरकार मुर्दाबाद, गोर गरीब दलितावर अन्याय करणारा सरकार मुर्दाबाद. मुंबई हाईकोर्ट होश में आओ, अरे मुंबई हाईकोर्ट होश में आओ, कलेक्टर स्वामी होश में आओ. जमीन तो हम लेके रहेंगे, लेके रहेंगे, जमीन तो हम लेके रहेंगे. गायरान जमीन आमच्या हक्काची. हे बावट्याचा. पालकमंत्री करतात काय? पालकमंत्री होश में आओ, अरे पालकमंत्री होश में आओ, महसूल मंत्री होश में आओ. ते GR आता आपल्याला जाळायचं आहे. काळी काळी बिडीवाले कोण आहेत?
अडचण काय येणार?
अरे ते आहे हो, जळण ते बाई. ओ खाला, उधर सरको, उधर सरको.
तुम्हाला आम्हाला 8, 10, 12 जणांना जाऊ द्या, नाही तर सगळे झोपलेलं निघतील. मी काय म्हणतो ऐका, 10-12 जणांना तुम्ही जाऊ द्या, नाहीतर काय होईल, सगळे झोपतील आणि आम्ही निघू. मग बोलवा. सुरुवात केली पाहिजे. ज्या शेठ सावकाराचे अतिक्रमण आहे, ज्या श्रीमंतांची अतिक्रमण आहे, त्यांची काढा अगोदर. दोन दोन चार चार मजली गायरानात उभ्या केलेल्या उदाहरणं आहेत. गायरानात म्हणजे चांगले श्रीमंत माणसं देखील गायरानात घुसलेली आहेत, त्यांना काढा ना तुम्ही, असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही त्यांना न काढता आम्हाला नोटिसा देतात, याचाच अर्थ तुम्हाला त्यांचं हितसंबंध सांभाळायचे आहे.
पालकमंत्र्याच्या
कलेक्टरांना विचारल्यानंतर कलेक्टर म्हटले की आम्ही फक्त मोजणी करण्याचा आदेश दिलेला आहे, काढायचा आदेश दिलेला नाहीये सध्या.
आमच्याजवळ GRच आहे, त्या GRची होळी करतोय आम्ही. सर्वेक्षण तर ते करणार आहेत, मोजणी करणारच आहेत, पण एक महिन्याच्या आत ती सर्व अतिक्रमण काढून टाकायची आहेत. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जो आहे 28 जानेवारी 2011चा, त्याचा संदर्भ त्यांनी त्यात दिलेला आहे. ते सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असं म्हणतोय की जर आदिवासी असेल, जर गोरगरीब असतील, जर लँडलेस लेबरर असतील आणि जर दलित असतील तर त्याला काढू नका.
पालकमंत्री सर,
हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे 2011चा जे म्हणतात.
पालकमंत्र्याचं पत्र निघालेलं आहे, त्यांनी म्हणले ग्रामीण भागातले अतिक्रमण पण काढा. काय सांगणार तुम्ही आता?
ग्रामीण भागातली हे सगळे ग्रामीण भागातली मंडळी, आमचं तेच म्हणणं आहे, ग्रामीण भागातली अतिक्रमणं काढताना श्रीमंतांची अतिक्रमणं अगोदर काढा आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा चुकीचा अर्थ घेऊ नका. हा पॅराग्राफ आहे सुरू.
शेवटचा प्रश्न, आंदोलनावरच थांबणार आहात का पुढे काही तीव्र करण्याचा उद्देश आहे तुमचा?
नाही नाही, आजच्या आंदोलनावर थांबणार नाहीत आम्ही. आता कॉम्रेड अण्णाभाऊ साठेची जयंती आहे 1 ऑगस्टला. आम्ही गावागावात परत गायरान हक्क यात्रा काढणार आहोत. क्रांतिसिंह नाना पाटलाची जयंती आहे 3 ऑगस्टला. अण्णाभाऊ साठे आणि नाना पाटील हे आमचे आदर्श आहेत, त्यांनीच हा भूमिहीनांचा लढा दादासाहेबांबरोबर केलेला आहे.
सर, हजारो लोक आहेत ग्रामीण भागातले, तुमच्या मागे तेवढं हे नाहीये, लोकांचा सपोर्ट नाहीये, शेकडोच्या संख्येनंच माणसं आहेत फक्त, असं कसं चित्र आहे?
नाही नाही नाही, भरपूर येतील. तुम्ही आता बघा, गावागावात आमच्या गायरान हक्क यात्रा निघणार आहे. त्याच्यानंतर आम्ही एक व्यापक मोर्चा, मोठा मोर्चा, किमान 8 ते 10 हजाराचा मोर्चा इथं काढणार आहोत आणि मुंबईला देखील जाणार आहोत आम्ही. हे माहिती नव्हतं, काल ठरलं आणि तरी देखील हे 101 माणसं इथं आलेली.